यानंतर छत्रपती संभाजी राजे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं हो। संतोष संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आहोत आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळं मी मनोज हरांगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला मी अगोदर बोलतो पण त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की संभाजीराजे असतील मोठे पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराणं आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचा मनापासून आभार संतोष देशमुखांची हत्या झाली मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही लगे महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी त्यांच्या घरच्या लोकांना मला दोन मिनटं विराज पाहिजे दोन मिनिटं विराज न घेतो हा विराज संतोष भाऊंचा मुलगा या विराज गट तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळींनी यांच्या भोवती भावानी मला मला फोटो दाखवला ज्या पतीं ज्या क्रूर पतिनी त्यांना मारलं गेलं हत्या केली या शिवाजी महाराजांच्या घरात जाण्यात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलो नाही मला भावलं नाही ते मी गैरून गेलो हे महाराष्ट्र आहे हे शिवाजी महाराजांचं शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे काय आपला अधिकार होतो हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कट दिलेत का ही दाश म्हणजे ज्या पद्धतीच्या क्रूर पद्धतीने मारलं गेलं आज त्याच्यावर आजही निर्णय होत नाही हे दुर्दैव आहे हे दुर्दैव आहे मी जे आज काही बोलणार नाही आज मी मुद्देशीर बोलणार आहे आणि ज्यावेळी मी त्या घरच्या मंडीला भेटलो बोललो त्याची चर्चा केली अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं आता एकच निर्णय मी घेतला एकच निर्णय मी घेतला तो निर्णय हा होता मी सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने मी त्यावेळी बोललो की हा जो मोरक्या आहे त्या मोरक्याचा आश्रय देता जो कोण आहे तो धनंजय मुंडे मी नाव घेऊन सांगतोय नाव घेऊन कोर्ट घेऊन सांगतोय छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो तो आश्रय देतो धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील त्याला हकलपट्टी करतील पण बीडच्या सगळ्या सांगण्यासाठी सांग मी तर आलोय आणि ते म्हणजे जर त्याला पालकमंत्री पद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराना बीडचा पालक होतं घेणार आम्हाला दहशत शिवाजी महाराजांचं हे शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे आणि इथं जर दर्शक कोण बसत असेल तर माझी जबाबदारी माझं कर्तव्य मी इथं येणार काय चाललंय काय चाललंय आपल्याला भीड बियाण करायचंय का भीड बियाण करायचंय मग आपल्याला इथं सगळ्यांनी आता रस्त्यावर उतरल्या शब्द दुसरा पर्याय नाही हे महाराष्ट्र आहे आपलं हे भीड आपल्याला हे बिहार नाही आपलं हे महाराष्ट्र भीड वर आमचं प्रेम आहे एकोणीस दिवस झालेले किती दिवस झालेत एकोणीस दिवस झालेत आरोपी सापडत नाहीत ते तीन आरोपी सापडत नाहीत अजून आणि त्यांचा मोरक्या मला शब्द हा मी धरून घेत हा मोरक्या त्यांचा आहे चालते मला हो। मुख्यमंत्र्यांना विचारायचं आहे सरकारला आहे हे कसं तुम्ही चालून घेता तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात एसआयटी लावली मानतात ठीक आहे त्या एसआयटीवर मी बोलतो पण हे सुद्धा बोलून दाखवता त्याच टोन मध्ये त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या हा मोरक्या खंडनी दोषी आहे हे कोण बोलले मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात मग त्या मोर्चाला अजून अटक का झाली नाही आपला प्रश्न सर्वांच्या होती ना सरकारला हो त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय इतक्या मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात काय म्हणतात की हा वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेचा पान सुद्धा आला नाही ह्याच्यामुळं हे कोण बोलते मी नाही कोण बोलते धनंजय मुंडे बोलतात आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात म्हणतात धनंजय मुंडे काय म्हणतात माझे आणि त्यांचे जीवाचे संबंध आहेत माझे त्यांचे घरचे संबंध आहेत आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय की त्याला या मोर्ख्याला वटमुक्ती सुद्धा दिलेले व्यवहार करण्यासाठी ज्या माणसाला पत्र दिलं कोणाला दिलं जात वटमुख्यान पत्र जो विश्वास मग का हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिक करायला अटक करण्यासाठी त्याला माहित नाहीये कुठे मग दिवस रात्र एकमेकाशी बोलतात कुठं काय करायचे कसे पैशाचे उलांडाल करतात सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला त्याला माहित नाही माहिती आहे कुठं ठेवलंय सगळं ठेवलंय सगळं सगळ्यांना कल्पना आहे पूर्ण महाराष्ट्राला सुद्धा अजितदा सांगायचे पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय तुमचं आहे तर तुम्ही आला पण दादांना सुद्धा सांगायचे तुम्ही आयुष्याभर परखटपणाने बोलून दाखल मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखटपणाने करेक्ट आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही आता कार्यक्रम करून दाखवा तुमच्या जर धमक असेल तुमच्या जर हिंमत असेल त्या पहिल्या या मंत्रीला हकलून काढा पाहिजे पटी काय मंडळ होतो हो कस सहन करायचं आपण एक एक क्षण मी तर आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता काय वार केले किती वार केलेत हे महाराष्ट्र काय आमचा अधिकारी हो शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं काय अधिकारी आम्ही पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचं म्हणायचं सगळ्या समाजातले लोक इथं आलेले सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले ओ तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेला नाही तो काय म्हटलं मी सरपंच आहे मी पंधरा वर्ष तीन मी सरपंच आहे एका सामान्य घरातला त्याचा जन्म एक गरीब समाजातला मान मुलगा प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पद भूस तीन तीन ही कोणाला चेष्ट नाही वाटत महाराष्ट्रात पाहिजे तो कोणाला वाचवला जातो बौद्ध समाजाचा दलित समाजाचा अशोक समाजा सोनो याला त्या मुलाला वाचवला जातो आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोठा घडलाय ज्याच्यात जातीच्या पलीकडं धर्माच्या पलीकडं आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं चा। एक चांगली मान्य तुम्ही मी चर्चा करत होतो ती म्हणजे जी, जी नेमलेली आहे आणि त्या दिवशी घरी गेलो त्यांच्या वेळी तर घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे वर आम्हाला अधिकारी कुमावत सारखा अधिकारी द्या ज्याला इथं बाहेर पेटलेला सगळ्यांचं एकमत आहे कुमा का कुमावतला इथं बाहेर काढलं शहाजी उमापसारखा का अधिकारी आम्हाला द्या शहाजी उमापसारखा आम्हाला अधिकारी आम्हाला पारदर्शक पदाने याचा निर्णय लागायला पाहिजे पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे एवढा उडा सुद्धा हजारो लोक इथं इथं भेट एक माणूस इथं हल्ला नाही ही आणलेले लोक नाही हे सगळ्या भावना एकदा आक्रोश दाखवायला सगळे आले हे बघा उजवीकडे कशी बसले लोकांवरती पत्रवर कोण बसतो कोणासाठी हे संतोष देशमुखांसाठी तर बसले पण संतोष देशमुखांच्या बरोबर ती माणूस की जपण्यासाठी हे सगळे जपले त्या क्रूरपणा हा संपवण्यासाठी इथं बसलोय माझी सगळी तुमच्या नेत्या सगळ्यांना विनंती राहणार तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील जे, जे कोण असतील अहो राजकारणाच्या पलीकडे आपण काहीतरी विचार करू राजकारणाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त आहे संतोष देशमुख हा निमित्त पण ही दहशत प्रामुख्याने बीड मध्ये या वीस पंचवीस वर्ष ठेवले बाळाच्या वेळेस सांगितलं वीज दाखवले मला मी घाबरून गेलो तुमचे रिस्ट बघून बाराशे तेराशे तुमचे गन लान्स स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन बंदूक अधिकार आमचा आहे आम्ही बंदूक आमच्या माप्यात बंदूक आम्ही हातात धरले का बंदूकशी घडलीय का आणि आज, आज नाही साडेतीनशे वर्ष आम्हाला ती सवय रक्तात आहे आमची आमच्या रक्तात असून सुद्धा ही भाषा नाही किंवा किंवा तलवार दाखवणं किंबहून बंदूक दाखवणे आम्ही आयुष्यात करू शकत नाही ते सुद्धा लोकशाही लोकशाहीत बस शेवटचा हे सगळ्यांनी ठरवलं ह्याच्यातनं जर मार्ग निघाला नाही मनोहर नारांगे असतील सगळे मंत्रिमंडळ सगळे बाजी मंत्री असतील आजी मंत्री आजी मंत्री कोण आहेत बाकी सगळे आमदार गण असतील सगळ्या पक्षातले लोक असतील सगळ्या समाजातले लोक असतील आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला शिवाजी महाराजांचा शाहू फुले बेटण्याचा विचार आपण बुडीत घालणार हा माझा मेसेज आहे हा महाराष्ट्राचा माझा एकच मेसेज आहे मी मोठा नाहीये आहे परत एकदा सांगतो छत्रपती घराणं मोठं आहे आणि या छत्रपती घराण्याचं नाव आणि त्यांचे संस्कार आपल्याला जपायचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती संभाजी संभाजीराजेने संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असणार आहे तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत परत असणार आहे या न्याय म्हणून देण्यासाठी आपलं सगळं असणार आहे मी काय काय करणार आहे मी तर बोलणार नाही ते विराजला माहित आहेत त्यांच्या भगिनींना माहित आहेत त्यांच्या भावाला स्वामी मी त्या दिवशीच बोलून आलोय त्यांना मी तर माझं मी ते बोलून बरं करणार मी जबाबदारी काय घेतली मी त्यांनाच सांगितलंय बाकी कुठल्या नेते पेपरला सांगितलं बोलून दाखवलं नाही किंवा प्रेस मीडियाला मी सांगितलं नाही आणि तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कोणी इथनं हलू नका बाकी सगळे संयोजक सांगतील एवढं बोलतो आपण धन्यवाद राजे यानंतर सर्वजण जागीच उभा राहून संतोषांना श्रद्धांजली अर्पण करतील सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आपण आपल्या जागीच उभा राहायचंय सर्वांना विनंती आहे की जागीच उभा राहायचं दोन मिनिट स्तब्ध राहून आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत धन्यवाद यानंतर या, या मोर्चाचं आभार प्रदर्शन गंगाधर काळकुटे करते आभार मानणार नाही मी कारण आपण सगळे कर्तव्य म्हणून इथं आलोय त्यामुळे सगळे आपण संतोष भाईला न्याय मिळेपर्यंत आपल्या कर्तव्यात राहू एवढं सांगून आभार सगळेजण आपण शांततेच्या गावाला जाताना व्यवस्थित रस्ता द्या मनोज दादा संभाजीराजेंना रस्ता द्या जे स्टेजवरचे मान्यवर आले त्यांना रस्ता द्या